तर पाहू शकता मित्रांनो, सांगोल्यातील सांगोल्यातील हा चारा बाजार म्हणजे कडबा वैरण वगैरे इथं विकायला आणतात. तर येथील चाऱ्याचे काय दर आहेत किंवा येथील वैरणीचे काय भाव चालू आहेत हे आपण पाहणार आहोत. तर एकदम सुका आणि प्रोटीनयुक्त हा चारा आहे, त्यामुळे ह्याची सगळी माहिती आणि ज्यांचं ठिकाण ज्यांना लांबपर्यंत पाहिजे तर त्यांच्यासाठी डायरेक्ट हे घरपोच सुद्धा करतात. तर ज्यांच्याकडे चारा नाही त्यांच्यासाठी आपण हा चाऱ्यांचे बाजारभाव आणि किंमत वगैरे सगळं जाणून घेऊ. बर बर हा, कसा दिला हे, कसा शेकडा?
ते बावीसशे रुपये शेकडा.
बावीसशे रुपये शेकड्याने दिला. काय घरपोच करता का तुम्ही? कुठं कुठपर्यंत?
आम्ही पाक लांब गेलं तर लांब असते.
लांब असतंय काय? भाडं मग त्याचं कसं द्यायचं? भाडं वगैरे किती का
कागद वगैरे सगळं काढूनच आम्ही देत असतो गाडी.
देत असता का? नंबर सांगा बरं आपला.
हा नंबर आहे शहाण्णव पासष्ट सोळा बावीस पंचेचाळीस.
हा, शे गाव कोणतं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हेच थांबा. तर पाहू शकता हे यांची गाडी आहे, घरपोच महाराष्ट्रात कुठे पण करतात. चालतंय, ठीक आहे. बावीसशे रुपये शेकड्यानं हा कडबा दिलेला आहे. तर पाहू शकता कडबा क्वालिटीला वगैरे कसा आहे. तर दुसऱ्या ठिकाणी आपण पाहू पाहू शकताय. आता या ठिकाणी पाहू काय रेट चालू आहे. कसा शेकडा दिला हे? जमत नाही.
जपत
तर पाहू शकता पांढरा शुभ्र असा कडबा आहे. तर मामा का कसा शेकडा आहे हा कडबा?
हे सत्तावीसशे रुपये शेकडा आहे.
सत्तावीसशे रुपये. घरपोच करणार का तुम्ही?
घरपोच अंतर बघून.
मा अंतर बघून त्यानुसार भाडं लावणार, त्यानुसार भाडं वगैरे.
हा अंतर म्हणजे हा हा इथे दहा पाच सहा किलोमीटर वर एवढं इथं कुठं दहा पाच किलोमीटर आत असेल तर पोच करायचं.
बर, नंबर सांगा बरं आपला.
नव्वद शहाण्णव सत्त्याण्णव झिरो एक ब्याऐंशी.
हा, बर, गाव कोणतं आपलं?
गाव अलीगाव,
आलेगाव, म्हणजे तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला.
चालतंय, ठीक आहे. जर मामा शंभर किलोमीटरच्या लांब जर आलं तर
ती त्याचा चार्ज वेगळा लागेल.
त्याचा चार्ज वेगळा. सत्तावीसशे रुपये हा फक्त कडबा, भाडे वेगळं. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय कडबा एकदम पांढरा शुभ्र आणि क्वालिटीला चांगला आहे. तर तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. घरपोच पण जास्त घेतला तर घरपोच पण करतात मित्रांनो. जर तुम्हाला सुट्टा घ्यायचा असेल तर सुट्टा पण टाकला जातो इथं मित्रांनो. हा तेवीसशे रुपयांना हा कडबा दिलेला आहे. तर हा जरा छोटा आहे, त्यामुळे दर पण कमी सांगितलेला. तर पाहू शकताय कसा कडबा दिलाय?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपयांना. घरपोच करता का तुम्ही? किती रुपये म्हणजे किती कडबा घेतल्यानंतर घरपोच करताय?
गाडी आपण
गाड्या आपुटच घ्यावं लागते दहा किलोमीटरच्या आसपास.
दहा किलोमीटरच्या आसपास.
नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर एक्केचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव पंचेचाळीस.
सत्याहत्तर एक्केचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव पंचेचाळीस. गाव कोणतं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. नाव काय आपलं?
बिभीषण कसगावडे.
बिभीषण कसगावडे. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. दहा किलोमीटरच्या जर वर अंतर गेलं तर
ते
त्याचं भाडं वेगळं राहतंय मित्रांनो. तर तेवीसशे रुपये ना हा कडबा दिलेला आहे, पाहू शकता पांढरा शुभ्र आणि क्वालिटीला चांगला कडबा. ठीक आहे मग. तर पाहू शकताय हा पण मित्रांनो क्वालिटीला आणि उंचीपुरा चारा आहे. तर या कडब्याचे भाव विचारून घेऊया आपण. कसा शेकडा आहे मामा हा? पंचवीसशे रुपये. कमी नाहीत का होणार त्याच्यातून? नाही का? बरं, जर पन्नास साठ किलोमीटरच्या अंतरावर पाहिजे असेल तर तीन हजार रुपये. नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ दहा चौऱ्याऐंशी सदुसष्ट.
चौऱ्याऐंशी सदुसष्ट.
गाव कोणतं आपलं? मंगळवेढा. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. मोठा टेम्पो आहे यांच्याकडे, तर तुम्हाला घरपोच पण मिळेल किंवा इथे सांगोल्यात आला तरी पण तुम्हाला सुट्टा मिळेल. ठीक आहे.